नमस्कार. आता ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली.
नमस्कार.
आता गुरसाळे पंचायत समिती गणातून उमेदवार कोण असं वाटतं तुम्हाला? एक हनुमानवाडी ग्रामस्थ या नात्याने काय सांगाल?
आमच्या नात्यानं आम्ही नाथा पाटलाला चुनलेला आहे.
बरं, म्हणजे नाथा पाटील काम करू शकतात? तुमच्या प्रभागातील कामं झाली ते का इथली?
नाथा पाटील हां, नाही नाही, आधी झाली नाही, त्याच्यासाठी तर आम्ही आता हे केलेलं आहे.
बरं पाटील, तुम्ही काय सांगाल आता या निवडणुकीकडे कसं पाहता?
हां, स्थानिक म्हणून.
एक ज्येष्ठ नेते म्हणून तुम्ही, एक ज्येष्ठ व्यक्ती म्हणून कसं पाहताय? विकास झालाय का? खरा विकास झालाय का या भागातील?
काय थोड्या प्रमाणात झाला आहे, पण बाकीचा बराचसा विकास अजून अपेक्षित आहे. अजून बरीचशी कामं काय गावातील पाण्याच्या सुविधा, रस्त्याच्या सुविधा आणि इतर गटार म्हणा, इतर अनेक कामं राहिलेली आहेत ती. तरी आम्ही धैर्यशील मोहिते पाटील व आपले माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमचे आमदार उत्तमराव जानकर यांच्याकडे नाथा पाटील यांची मागणी केलेली आहे. आमच्या एकशिव, डोंबळवाडी, कुरबावी, हनुमानवाडी आणि शिंदेवाडी, गुरसाळे या बऱ्याचशा गावातून. आणि शेवटी जी नेते मंडळी काही निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही त्यांचं काम करू.
ओके, तुम्ही काय सांगाल? नाथा पाटील उमेदवार योग्य आहेत का?
नाथा पाटील उमेदवार योग्यच आहे. नवीन चेहरा पाहिजे. नवीन चेहऱ्याशिवाय कुठलं पण काम आता चांगलं होत नाही आता.
बरोबर आहे.
त्यासाठी नाथा पाटीलच योग्य आहे.
नाथा पाटील. मामा, तुम्ही काय सांगाल?
नाही, बरोबर आहे, योग्यच आहे की नाथा पाटील आम्ही.
नाथा पाटीलच योग्य आहे.
हा,
योग्य. तुम्हाला काय वाटतंय?
नाथा पाटीलच आम्हाला उमेदवार पाहिजे, दुसरा उमेदवारच नको आहे आम्हाला. त्यांच्याशिवाय विकासच होणार नाही.
विकासच होणार नाही.
हां.
मावशी, तुम्ही काय सांगाल?
आम्हाला पण भाऊच उभा राहील पाहिजे.
नाथा पाटील.
नाथा पाटील.
मावशी, तुम्ही काय सांगाल?
नाथा पाटीलच आम्हाला पाहिजे.
कशासाठी नाथा पाटील? कुठं काय काम करायचं नाही?
पहिल्यापासून आमच्या इथं कुठलाही उमेदवार आमच्याकडे काहीच म्हणजे विकास झालेला नाही.
बरं.
तर आम्हाला आमचाही पाटीलच पाहिजे. का तर ते चार माणसात बसणं उठणं त्याच्या ती त्याला शोभण्यासारखं आणि ती करण्यासारखी त्याची हे आहे.
धमक आहे.
हां, तेच पाहिजे आम्हाला. बाकी हां, आम्ही दुसऱ्या कुणाला निवडून देणार नाही.
तेच पाहिजे. ओके.
हां.
बरोबर. आता या तुमच्या हनुमानवाडीमधून नाथा पाटलांची उमेदवारीची मागणी होती गुरसाळे पंचायत समिती गणासाठी. काय वाटतं तुम्हाला, नाथा पाटील कामाचा माणूस आहे का?
पंचायत समितीसाठी नाथा पाटलाची आम्ही मागणी केलेली आहे.
बर.
आणि नाथा पाटील कसं आहे, धडाडीचं एक नेतृत्व आहे आता चालूला.
बर.
कोणाचं काय गोरगरिबाचं काम असू द्या, काय असू द्या, नाथा पाटील रात्री अवरात्री जात्यात येतात. तर पंचायत समितीसाठी नाथा पाटलाला जर उमेदवारी मिळाली तर 99% नाथा पाटील निवडून येतील, ह्याची गॅरंटी आम्ही देतो. कारण आम्ही आतापर्यंत आमची इथं 10-5 गाव आहे तिथली, हीच आतापर्यंत सगळ्याला निवडून देत आली ती.
बरोबर आहे.
आणि इथनं मोरं बी आम्ही निवडून देणार, त्यामुळे नाथा पाटलाला उमेदवारी दिली तर आम्ही त्यांना निवडून 100% देणार.
ओके.
आणि नाही दिली तरी बी आम्ही नाथा पाटलाला उभा करणारच आहे.
Okay okay.
हो, 100% नाथा पाटलाला उमेदवारी.